नमस्कार मित्रांनो, स्त्रीचं पुरुषाकडे एकटक पाहणं, कधी मित्रांनो विनाकारण तिचं तुमच्याशी एकटं बोलायचं प्रयत्न करणं, तर मित्रांनो हे प्रयत्न हे संकेत असतात, पण एकदा ओळखले की तुम्हाला कळेल ती तुम्हाला फक्त मित्र मानते का तिच्या मनात आणखी काहीतरी आहे. मित्रांनो, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या मनात कोणतीही शंका मात्र उरणार नाही आणि ते ऐकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ ऐकावा लागेल. मानसशास्त्र सांगते, स्त्रिया त्यांच्या खऱ्या भावना थेट शब्दात क्वचितच सांगतात. मित्रांनो बघा, कधी तुमच्याकडे ती पाहताना नजरेत हलकीशी चमक तिला दिसते, तुम्हाला दिसेल. कधी तुमच्यासाठी तिचा आवाज बदलतोय. मित्रांनो, फक्त तिचं लक्ष तुमच्यावर असतं. हे संकेत कधी एकदा दिसतात तर कधी वारंवार दिसतात मित्रांनो. तर पण एक गोष्ट मात्र नक्की असतात, हे रँडम नसतात. मी अनेकदा असंही पाहिले आहे की हे संकेत खूप जणांसोबत असे सेम घडतात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही त्यांना शोधायला शिकता आणि जर तुम्ही ते ओळखायला शिकलात तर तुम्हाला काय सांगू इच्छित आहे, हे स्त्री तुम्हाला काय सांगू इच्छित आहे किंवा तिचं तुमच्याबद्दलचं काय मत आहे हे तुम्हाला कळेल. मित्रांनो, पण सावध राहा, सगळेच संकेत खरे आकर्षण दाखवत नाहीत. काही वेळा त्या फक्त तुमच्या प्रतिक्रियेची परीक्षा घेण्यासाठी असतात. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमधून असे संकेत पाहणार आहोत. मित्रांनो, चला तर मग आपण व्हिडिओला आज वेळ न लावता सुरुवात करूया.
मित्रांनो, जेव्हा स्त्रीला तुमची गरज असते, मित्रांनो, हे ज्यावेळी तिला तुम्हाला असं जाणवेल मित्रांनो बघा, तेव्हा तिचं शरीर थोडं तुमच्याकडे झुकतं. बोलताना ती बाकी सगळं इग्नोर करून फक्त तुमच्याकडे बघते. तुमच्या शब्दावर हलक्या स्मितहास्याने ती प्रतिक्रिया देत असते. मित्रांनो, तिच्या मनातील खास एक रस असतो. एका अभ्यासात असं देखील दिसलं आहे, जेव्हा आपल्याला एखादी व्यक्ती खूप आकर्षित करते तेव्हा आपला मेंदू तिचं बोलणं ते आपण जास्त बारकाईने ऐकतो किंवा जास्त सक्रिय करतो. म्हणूनच तिच्या प्रत्येक वाक्यावर लक्ष असणं आणि त्या क्षणी बाकी काहीही न महत्त्वाचं वाटणं हा आकर्षणाचा खूप मोठा संकेत आहे. पण खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा ती फक्त ऐकत नाही तर तुम्हाला जाणवून देते की तुम्हीच त्या क्षणाचे केंद्र आहात आणि त्या क्षणानंतर तिच्या कृतीमध्ये काही बदल तुम्हाला दिसू लागतील. मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे तुम्ही एकटे असाल आणि त्या तुम्हाला किंवा गर्दीत असाल तर त्या गोंगाटापासून तुम्हाला एकटं करण्याचा प्रयत्न तिला तुमचा सहवास हवा असतो, तेव्हा त्या गोंगाटा गर्दीपासून ती तुम्हाला थोडं लांब नेण्याचा प्रयत्नात असते. मित्रांनो, हा संकेत तुम्हाला दिसला तर समजून जा, स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा असं होतं जेव्हा ती स्त्री तुमच्यासोबत असताना प्रायव्हेट स्पेस शोधत असते किंवा ती प्रायव्हेट स्पेस तिला हवा असतो. मित्रांनो, तिच्या भाषेत बोलायला, तिच्या हावभावामधून, तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीमधून आणि अगदी तिच्या श्वासाच्या रिदममधून देखील तुम्हाला हे जाणवून येईल की ती प्रायव्हेट स्पेस शोधत आहे. हा पण एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. अशा वेळी त्या स्त्रीला कोणी डिस्टर्ब केलेलं चालत नाही किंवा त्या व्यक्तीला ती लवकरात लवकर कटवण्याचा प्रयत्नात असते. मित्रांनो, कधीकधी आकर्षणाचा हा व्याख्या शरीरभाषेत जास्त स्पष्ट दिसते. तुमच्याशी बोलताना पुढे झुकणे, पायाचा अँगल तुमच्याकडे असणे, मित्रांनो हे सगळं किंवा तुम्हाला हलकासा स्पर्श करणे, जवळ येणे अवचेतन मनाचे हे साईन आहेत. मानसशास्त्र सांगतं, ज्याच्याकडे आकर्षित होते त्याच्यासमोर आपली बॉडी लँग्वेज ओपन होते, म्हणजे खांदे रिलॅक्स होतात, डोळ्यांचा कॉन्टॅक्ट जास्त होतो, चेहऱ्यावरती ग्लो दिसून येतो. आणि जर कॉन्व्हर्सेशन दरम्यान केसांशी खेळत असेल, ओठ हलके चावत असेल, श्वास थोडा खोल असेल तर हा पण संकेत आहे की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे किंवा तिला तुमची गरज आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.